तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलवर. आणि आता आम्ही चाललेलो आहोत
कोमल दीदीचे.
विरारला.
मम्मी
हा बोल रे किट्टू. दादा किट्टू काय रे? हे बघा सर्वजण रेडी होत आहेत, मायरा पण रेडी होते.
बापरे बाप,
काय काय
डायरेक्ट केस चपटून घेतलं नाही, तोडून घेतलं मी.
बरं झालं, बरं झालं.
हे बघ
काय काय मध्ये केस उपटले तिने.
तुमच्या ब्लॉग
आणि किट्टू दादा रेडी आहे तू?
लेडी let's go.
आणि ही पॅन्ट कोणती घातली?
रेड कलरचे काय?
रेड कलरची का बरं घातली? जोकल दिसतोय त्याची पॅन्ट चेंज होत नाही. हे बघ मी कशी कलरची घातली, अशा कलरची घातली.
ठीक आहे.
हा जा लवकर. हा चला झालेलं आहे, आम्ही निघतोय आता थोड्याच वेळात.
तर आता आमची तयारी बियारी झालेली आहे. कसं कॅमेरा बघत तुम्ही खाली मानव
हा बरं.
इथं बसा ना. हा तर आता आमची मस्त तयारी झालेली आहे आणि आम्ही निघतोय आता कोमल ताईकडं.
सांगितलेलं आहे मी त्यांना, तरी पण तू परत एकदा सांग
हे सांगितलेलं आहे कायसाठी निघलोय कायसाठी नाही.
त्यासाठी निघलो म्हणजे असं निघालो, आठवण आली म्हणून भेटायला.
ROHITचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे आपल्याला,
अरे हा ROHITचा बर्थडे आहे, त्याचं सेलिब्रेट पण करायचं आपल्याला.
केक कट करायचा आहे आम्हाला ROHITच्या बर्थडेचा, त्याच्यासाठी निघालो. आणि भेटीसाठी पण चाललोय कोमल ताईकडे आणि त्याच्याकडे. तर तिथे गेल्यावर दाखवता आम्ही.
आणि आम्ही ट्रेननी चाललोय.
हा बापा, आणि मी बिमार पण आहे.
हा ही बिमार आहे तर सगळेजण नाही का वेगळा विचार करतायत, पण हे तसं काही नाहीये. हिला म्हणजे नाही का ते उलटी वगैरे अजून काही चक्कर येणं असे सिम्पटम आहेत, पण ते तसं काही आहे नाही.
एक खुशखबरी है.
<laughs>
हा आता सकाळी मला उलटी झाली होती माहिती का.
काय आहे?
मी हे खाल्लं होतं, अंड केले ते एकच खाल्लं मी अंड, पण मला ते मटनचा आणि सकाळी पप्पाने मटन आणलं तर मला त्याचा वास येऊ राहिला तर उलटी सारखं होतंय.
आणि आमच्या इथं नाही का ते मंदिरामध्ये काहीतरी चालू आहे, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला.
अरे बापरे, लय भनभन होते मग डोकं. कालपासून ताप पण लय आली होती आणि लय बिमार आहे मी थोडीशी.
चल
काल आम्ही प्रियाताईकडे गेलो होतो. प्रियाताईकडे
पप्पाचा फोन येतोय, त्यांनी रिक्षा थांबवलेली आहे, रिक्षामध्ये बसून जायचंय आपल्याला.
प्रियाताईकडे गेलं ते ना मला गोळ्या गोळ्या बिळ्या दिल्या माहिती का.
हा तर काही असन तर पब्लिकला सांगून दे खुशखबरी वगैरे.
तर
काय
मी डान्स क्लास लावेल ना त्याच्यामुळे तसं होतंय मला.
डान्स क्लासचं नाही ना काय? बघ काय सांगायचं तर सांग, तुला नाही सांगायचं तर
मग काय आता काही मला सांगते खोटं खोटं. अरे बापरे, काही सांगते ते खोटं खोटं. तर आता आम्ही चाललोय कोमल ताईचे इथं आणि हे लयच खुश आहे बापरे.
चल आम्ही निघालेलो आहेत.
चल चला.
हे बघा सीडी, माझ्या हळूहळू उतर सीडी,
अरे बापरे,
हळूहळू उतर सीडी जरा.
चक्कर आला होते मला खरंच माहिती का.
मग तेच बोलताय, हळूहळू उतर, जास्त लोड नको घेऊ. पप्पाचा फोन येतोय, पकडू का हात?
तुम्ही तर पाहा कसं माझं सामान दिलं तर मला चालतं ना, चक्कर
दे इथं.
पकडलाय आता मी हे सामान. यांनी काय मेकअपचं बिकअपचं सामान घेऊन चालते काय माहिती.
किट्टू कुठं?
किट्टू मम्मी सोबत गेलेल्या, रिक्षा थांबवलेली. पप्पांचा कधीपासून फोन येतोय, तर आपण जाऊयात पटापट. चल. किट्टू दादाने सांभाळून ठेवलं.
असं तिकीट
खिशात ठेव किट्टू.
लवकर यायचं ना, ट्रेन गेली ना आता.
मग गेली, तुला समजायला पाहिजे होतं. पेरू खात बसली.
आम्ही घेत बसलो ना ऍपल.
हा पेरू आणि हे एवढा मोठा इंजेक्शन दिलेला आहे ह्यो.
अहो पिकेलच नव्हतं, एकच घेतलंय मी.
आलेलो आहे विराटला, आता जस्ट पोहोचलोय. माझ्या गळ्यात बॅग आणि किट्टून ते पुढे आहेत.
गळ्यात नाही, ती पाठीमागे.
हा म्हणजे पाठीमागच ना.
गळ्यात बोलले.
हा खूप थकलो. ट्रेननी मजा आली का नाही? आम्हाला नाही का, हे बघा आम्हाला काय माहिती का, हा आम्हाला जर गाडीने यायचं असेल ना तर किती 1.5-2 तास लागतात, पण ट्रेनने आलो ना तर 45 मिनिटला आम्ही इकडे टच होतो.
अरे बापरे, असं वाटतं घरी चालते मी. आताच जस्ट मेकअप बिकअप केला आणि आलो. आणि सीएनजी 2000च
हा 1500-2000ची CNG वगैरे पेट्रोल वगैरे सगळं खर्च पकडून. आणि इकडे आम्ही ट्रेनने किती किती रुपयात आलो? 45 रुपीज, फक्त 15-15 रुपये तिकीट.
आणि तर आता 60 नाही घेतले का?
एवढे पैसे वाचवतो आम्ही. हा तू सांभाळून चल, तू सांभाळून चल इकडं.
तिथे 60 रुपये नाही घेतले का हो बोलले. रिक्षा नाही इथून नाही घेते का 60?
हा हा म्हणजे रिक्षावाले ते पकडून सगळं.
मम्मी चढ सगळं सांगत असते माहिती.
तर चला आम्ही चाललो.
तर आता आम्ही आलेलो आहे कोमलताईच्या इथं. बघू शकता विराटला आलेलो आहे.
बघू शकता नाही बघू शकत, तू आंधळी झाली.
<laughs> इकडे किट्टू दादा, मम्मी, पप्पा पाठी मागून येणार ऍक्च्युली ना.
अरे फ्रंट कॅमेरा येतो, फ्रंट कॅमेरा येतो.
पप्पाला काही काम होतं. वा वा वा, लयच हुशार आहे तुम्ही. मी बोलले की या मुलाला यायला मॅच करून घ्या माझ्या किट्टूला. तर इकडे बघा थांबून राहिला डायरेक्ट आमच्यासोबत येऊच नाही राहिला. हे इकडे बॅग घेऊन चालले आणि हे बॅग हे पाय इकडे. किट्टू तू चाल यायचं ना तुझ्या घरी, आज तुझ्या घरी नाही यायचं हा खेळतो. ए आमच्या किट्टूला खेळायला होतं का सोबत तुमच्या? हे किट्टू सारखं दिसतंय सेम. जाऊ दे मग, चल आज तुझ्या घरी नेऊ आपण पहिले. चल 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 चल. हा चल. हा
अरे रोहित दादा, किट्टू दादा घरी आला आणि रोहित शाळेत गेला.
बॉबी दादा जायले ते काय बोलते वारीला आहे ना? हा दिंड वारी वारी बोलते.
पदयात्रा पदयात्रा.
हा पदयात्रा मध्ये जायले मग शब्द नाही बरोबर. आणि ताई घरी आहे आणि मम्मी घरी आहे आणि रोहित दादा खेळायला जायले खाली. आम्ही ताई आलोय कोमल ताईची इथं. पण काय पाणी बिया
पाणी प्या. हा दे पाणी.
असं घर थोडं हलका हलका वाटतंय मला, कारण नाही का दादा असल्यावर थोडं हे वाटतंय भरलेलं घर आहे की नाही? एक जण कमी झालं घरामधलं तर कसं वाटतंय. आणि तर रोहित पण खाली जाईल. तर किती वेळ चाललं तरी हे रोहित दादा, किती वेट करतोय आम्ही तुझं? तू एक्साइटेड तुला भेटासाठी.
हे रोहित, Happy birthday.
Happy birthday. Happy birthday. Rohit दादाचा केक आणायला, केक कट करायचा आहे. आज का झालं पण किती दादा, चल लवकर लवकर चल पिल्लू चल.
आम्ही चाललोय स्कूटीवर. इकडे लय भारी वाटते बघा ना, आज थंडगार असं वातावरण लय भारी मस्त समोर बसलेलं आहे.
चाटू मामा, चाटू मामाला दाखव.
चांदू मामा पण बघू शकता तुम्ही, किटलंच चांदू मामा बघू शकता. लयच भारी वाटते खरंच विराटला.
ती पप्पाने
10 टप्पल नहीं
खंडे
कोणता घ्यायचा रे तुझा फ्रेंड आहे, तू सांग ना काय घ्यायचंय तो?
हाँ,
मला येवायला घ्यायचे.
कितना टाइम लगेगा?
हा मला घ्यायचंय.
10 टप्पल आधा किलो का
एक लिटर एक दोन.
केक घेतलाय. कोणता वाला घेतलाय केक?
10 टप्पल
हा मग चॉकलेट पण रोहित दादाला पण तेच आवडतं वाटते.
वो कैसा है चीज वाला?
किट्टू दादा आपला केक कट करायचा आहे बरं आता रोहित दादाचा.
600 रुपये का. ए बॉल
तुला केक आवडतो का खायला किट्टू? आल्यापासून कॅडबरी मागतोय मला, माहिती का? कॅडबरी दे मम्मी, कॅडबरी दे मम्मी.
केक.
हा.
पण आमचं किट्टू नाचतो, त्याच्याकडे कोणीच पाहिजे.
त्याला जागा दे थोडी, बाजूला घे त्याला.
बर्थडे बॉय लेट आलाय पण. बर्थडे बॉय, बर्थडे बॉय खाली गेलता खेळायला.
हा याचा नाही का, याचा बर्थडे होऊन नाही का 2 दिवस झालेले आहेत, आम्ही
आपल्या किटू दादा बस.
आपण करू.
लेट झालो.
हा आपण लेट जातो.
त्याचा बर्थडे टाइमवर आला, आपण लेट झालो.
हा कारण
काय
किट्टू वाजवाय.
कोणी आग लावणार नाही, मी लावणार, मला मजा येते.
बरं लावलं.
आग कशाला लावायची रे?
अरे बाबा.
आग लावायला गेला
काय झालं?
लाव द्या, लाव द्या, त्याचा बर्थडे त्याला.
बाप, लाईट आहे डायरेक्ट
मम्मीला घरी म्हणजे मला कळलं.
लेट करंट
तू. हे वाटी चमच घे मग.
ठीक आहे, चला. आज मला असं आवडत नाही खायला असं.
ना तुझ्या वाटी तयार आहे.
चला Happy birthday.
Birthday to
नाही नाही, एक मिनिट नाही, लवकर पटकन. अरे तिथली
तिथली.
टिटली उडी उडणार सगळी.
नाही, माझं नाव नाही येते. हा, इथे पाहिजे.
हा.
मला वाटतं सगळीकडे या, मी घेते.
चल लवकर.
हा, अशी आहे कोमल.
चला बोला.
काय बोलू?
Happy
राहू द्या मी.
Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Rohit,
happy happy
अरे थांब.
happy birthday to you.
happy.
Rohit किट्टूला खाऊ घाल, किट्टू रोहितला खाऊ घाल.
थांब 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 थांब.
दोघं एकमेकांना खाऊ घालायला पाहिजे.
अरे बाबा,
किट्टू दादा रोहितला खाऊ घाल.
ए रिव्ह्यू दे.
कसा आहे केक बघ.
रोहितला खाऊ घाल. Very good.
हा.
गेलोय.
हॅपी बर्थडे बोल त्याला किट्टू दादा.
Happy birthday bye.
Happy birthday. Thank you, thank you, thank you, thank you. एक मिनिट, भरू त्याला सगळ्यांना.
थांब थांब, तू नको, आम्ही तुला भरव.
नाही, आम्ही तुला भरवणार आहे.
हा, सगळे हात लावणार.
हा,
थांब.
हा, आता हात लावू आम्ही.
का खातोस तू?
मी हात लावते फक्त.
हा
नको ग, एवढं नको.
दे दे हातात.
बिचारा. हा जरा सगळे.
नाही त्याला आवडतं ना, खाऊ दे ना का.
खा बा.
हा
खा.
आता बस.
हा, खाऊ द्या, खाऊ द्या, हळूहळू खा.
हा, सगळ्याच आहे, सगळ्याच आहे, बरोबर आहे.
सगळ्यांचं एवढं छान.
ए आवडला का केक रोहित दादाला?
हा मग किट्टूला दे.
Happy birthday.
ओ हो,
मोठा हो एकदम.
हॅपी बर्थडे किट्टू दादा.
Happy birthday Rohit.
Kittu दादा बोलले.
केस होतं काय?
बस बस बस.
अरे बाप रे, एक
काय बोलली?
काकीच्या पाया पड, काकीच्या.
नंबर.
पडला पडला लेकरू पडला. दोनदा.
बिलेटेड हॅपी बर्थडे रोहित दादा.
थांब, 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 थांब,
Thank you.
अरे माझ्या पाया माझ्या नाही पडलं म्हणून हॅपी बर्थडे.
अरे बस ना.
अजून एकदा केला माहिती का त्या वहिनीने?
चला,
धर धर धर.
आता मी केक खाल्लेला नाही, मी केक खातो पहिले.
खा खा केक आपल्या.
सांबर, डोसा, इडली, सांबर, चटणी, चटणी योगाटन. मी स्वतः स्वतः खायला शिकलो. मी डोसा खाता बघा, चटणी टाकली आहे. मी चाललो घरी डोसा खाऊन. आत्ता पण येते. बॉबी मामा चालूच केलं. गाईज, मी डोसा खाते. हे बघा आता आ हॅलो.